वारकरी सांप्रदायिक कीर्तन, प्रवचन, कथा, भजन, चाली ऐकण्याकरिता आध्यात्म सोपान या वारकरी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. रामकृष्ण हरी.
तोरली विसरली तया तोरली आली.
पचतील खानी चौऱ्याऐंशीच्या.
पचतील खानी चौऱ्यासीच्या, पचतील खानी चौऱ्यासीच्या, चौऱ्यासीच्या.
एक तर त्याने आपल्याला चौऱ्याऐंशीच्या फेऱ्यातून मुक्त होण्याकरता हा नरदेह दिला आणि इथं येऊन जर आपण त्याला विसरलो, अहो नुसतं माणूस विसरणं वेगळं, त्याला फसवतात पण कोणाला? देवाला फसवतात का नाही? इथं मंदिरात आल्यावर लई भाविक होतात लोक, पण मळ्यात गेलं का बांध कोरायचा थांबत नाही. मग देव फक्त मंदिरातच आहे का? घरामध्ये जर सत्यनारायण असेल, घोरपडे महाराज सांगा तुम्ही, सत्यनारायणाला माणसं सुपाऱ्या चांगल्या आणतात खाण्याच्या का पूजेच्या आणतात? अहो सांगतानाच सांगतात पूजेच्या सुपाऱ्या द्या. का बरं? थोड्या मोठ्या आणल्या तर चालत नाही का देवाला? म्हणजे देवाला वेड्यात काढणारी माणसं आजही आपल्याला सापडतात. सत्यनारायणाच्या सुपाऱ्या वेगळ्या, सत्यनारायणाच्या खारका वेगळ्या. आणि मग जर तुम्ही देवाला साहित्य जसं, देव सुद्धा तुम्हाला तसंच ना. माझ्या पदरचं नाही, तुकाराम महाराजांचा अभंगच आहे. तुम्ही माझे ठाई जैसा भाव धरा, तुम्ही माझे ठाई जैसा भाव धरा,
तुम्ही माझे ठाई तैसा भाव धरा, तुम्ही माझे ठाई तैसा भाव धरा,
आ तैसाच मी खरा तुम्हाला
तैसाच मी खरा तुम्हाला.
तुम्ही माझे ठाई जैसा भाव धरा.
तुम्ही माझे ठाई तैसा भाव धरा, तुम्ही माझे ठाई तैसा भाव धरा, तुम्ही माझे ठाई तैसा भाव धरा, तुम्ही माझे ठाई तैसा भाव धरा.
तुकाराम महाराज काय म्हटले माहिती का? तुकाराम महाराज म्हणतात देवाच्या बाबतीत असे, तुम्ही माझे ठाई जैसा भाव धरा आणि देव सुद्धा तुम्हाला तैसाच मी खरा तुम्हाला गी.
सुपाऱ्या जशा सत्यनारायण तुम्हाला तसा. एक जण गेलं पंढरपूरला बरं का, ऐका आता पंढरपूरला गेलं म्हणजे ते बायकोनी सांगितलं म्हणून गेलं, किती शान असेल. बायको म्हटले सरळ गाव पंढरपूरला गेलं, तुम्ही इथं निघा पंढरपूरला. आणि मग पाचशे रुपये बायकोनी त्याला दिले, दोनशे रुपये जायला, दोनशे रुपये यायला आणि शंभर रुपये त्याला खर्चायला. गेलं पंढरपूरला गेलं, दर्शन वगैरे केलं, प्रदक्षिणा केली, स्नान केलं, सगळं झालं. आणि ते प्रसाद वगैरे घेता करता त्याच्याजवळ दहा रुपयाचा ठोकळा, जे रुपये होते ना ठोकळा डॉलर, तो जरा खोटा आला. ऐका, खोटा आल्यानंतर त्याने विचार केला आता हे दहा रुपये कटवायचे कुठं. मग चहावाल्या का गेला का चालत नाही, प्रसादवाल्या का गेला का चालत नाही, खेळण्यावाल्या का गेला का चालत नाही, वड्यावाल्या का गेला का हे चालत नाही. वैतागून गेला. घरी तर आता बायकोला हिशोब द्यायचा आहे, कंटाळून गेला. मग तसाच खिशामध्ये तो पैसे टाकले आणि घराकडे निघाला. बसमध्ये बसला आणि गाडी निघाली. नगरच्या बस स्टँडवर आली. त्याने विचार केला आता या बस स्टँडवरती तरी आपण कटून बघू. म्हणून काकडीवाला आला, दहा रुपयाची काकडी द्या. तो पैसे पाहतो, हे चालत नाही, दुसरे दे. चहावाला आला, हे पैसे चालत नाही, दुसरे दे. पेपरवाला आला, हे पैसे चालत नाही, दुसरे दे. वैतागून गेला, गाडी सुटायची वेळ झाली. पण त्याच्या डोक्यामध्ये एक युक्ती युक्ती आली. काय? त्याने असा विचार केला, गाडी सुटली का पटकन पेपरवाला बोलवायचा, एका हातामध्ये पेपर आणि एका हातामध्ये पैसे, गाडी निघून जाईल. म्हणून त्याने अशी युक्ती केली. आणि मग कंडक्टरने बेल दिली, डबल दिली, गाडी सुटली. आणि तेवढ्यामध्ये पेपरवाला इकडे, पेपरवाला इकडे. पेपरवाला विचार करतो, अर्धा तास गाडी उभी होती, चार वेळेला याच्या समोरून गेलो, याने मागितलं नाही, आणि आता गाडी सुटल्यावर मग पेपरवाला पळत पळत चालत्या गाडीमध्ये एका हातामध्ये पेपर दिला आणि एका हातामध्ये पैसे दिले आणि गाडी निघून गेली. पुढे गेल्यानंतर यांनी टाळी वाजवली. ते शेजारच्यानी विचारलं, दादा काय झालं? म्हटलं अरे दोन दिवसापासून हे दहा रुपये कटत नव्हते, कटले एकदाचे. फसवलं पेपरवाल्याला. पुढे गाडी पुन्हा अर्धा किलोमीटर गेल्यानंतर पुन्हा टाळी वाजवली. शेजारच्यानी विचारलं आता काय झालं? म्हटले मी नाही पेपरवाल्याला फसवलं, पेपरवाल्यानीच फसवलं, मागच्या महिन्याचा पेपर दिला. पैसे खोटे, पेपरही खोटा, तुमचा भाव खोटा, देव सुद्धा तुम्हाला खोटाच आहे. देव तुम्हाला काय खरं मिळेल? तुम्ही माझे ठाई जैसा भाव धरा तैसाच मी खरा तुम्हाला गे. तुम्हाला गे हा आपला विषय चालू होता. देवाला वेड्यात काढतात लोक.
एका जणांनी दृष्टांत आठवला म्हणून एवढा सांगतोच. एका जणांनी देवाला नवस केला, देवा अरे दीड महिना झाला पाऊस नाही, पाऊस पाड, पाऊस पाड, अरे पिकं वाळत चालली. देव म्हटलं का रे पाऊस पाडतो मी, दरवर्षीच पाडतो, तू माझ्यासाठी काय करतो, कधी काही केलंय माझ्याकरता? मग तो म्हटला देवा काय पाहिजे तुला, काय लागेल ते मागून घे. आता देव काही याच्या देण्यावर आहे, पण देवाने परीक्षाच पाहिजे ठरली. म्हटले बघ देवा तू जर काही मागत असेल ना, अर्ध पीक तुला आणि अर्ध पीक बोल तुला कुठचं पाहिजे, खालचं पाहिजे का वरचं पाहिजे? देव म्हटलं हा आता पहिलं पीक करून करून काय करणार, बाजरी करीन. देवाने सांगितलंय बघ शेतकरी दादा आता तु-, तुझ्याकरता पाऊस पाडतो, पण वरचं मला दे, खालचं तुला घे. यांनी केला भुईमुंग. भुईमुंग शेंगा कुठं येतात तो? जमिनीच्या खाली येतात. मग याने शेंगा शेंगा काढून घेतल्या आणि त्या ट्रॉलीवर पाला वारकरी भुवनच्या त्या पटांगणामध्ये आणून देव म्हटलं का रे मला पाला? म्हटलं देवा तूच सांगितलं होतं वरचं मला आणि खालचं तुला. देव म्हटलं आता बघ दुसरं पीक मात्र खालचं मला दे आणि वरचं तुला घे. याने केली, याने काय केला, गहू केला, गहू गहू केला. ओंब्या कुठं येतात त्याच्या वरती, ते काढून घेतलं आणि जे पेंड्या होत्या ना भुसा, देव म्हटलं का रे दोनदाही फसवलं मला, आता एक काम कर, तिसरं पीक घे आणि तुझ्याकरता पुन्हा पाऊस पडतो, पण तिसरं पीक आहे ना वरचंही मला आणि खालचंही मला. याने मका केली, मका कणीस कुठं येतं, वरही येत नाही खाली येत नाही, कुठं येतं, मधी येतं, मधी. मका काढून घेतली आणि त्या सगळ्या पेंड्या वारकरी भुवनच्या. म्हणजे ज्याने जीवाला निर्माण केलं असे जीवात्मे देवाला वेड्यात काढतात. आणखी एक दृष्टांत आठवला, तुमच्या माहिती करता सांगतो. एकाने गाय आणली, गाय बरेच दोन चार वर्ष झाली तिला काही होतच नाही. केला नवस देवाला, पांडुरंगा अरे या गायला काहीतरी होऊ दे. म्हटले अरे काहीतरी होऊ दे म्हणजे जर झालंच ना पहिलं वासरू तुला. काय म्हटला तो शेतकरी, पहिलं वासरू. आणि मग देवाने आशीर्वाद दिला, झालं ना वासरू. बरं वासरू असं झालं तरतरीत हरणासारखं. ज्या दिवशी झालं अख्खं गाव पाहिला, अहो झाल्या झाल्या पळायला लागलं ते, आवरत नाही, हरणासारखं तरतरीत पांढरं शुभ्र आणि असं लांब लचक. आणि मग लोकांच्या तोंडाला सुटलं पाणी, केवढ्याला द्यायचं केवढ्याला द्यायचं. काही काही तर म्हटले पन्नास हजार आपले आजच. आणि वासरू शेतकऱ्याच्या डोक्यात कोणाला द्यायचं, देवाला कबूल करेल. शेतकरी दादा म्हटले आता याला द्यायचं तर नाही पण आता सांभाळू. मग एक महिन्याचं झालं, वाढले ना बाजार त्याचे, ऐंशी हजारावर गेलं. एक शेतकरी आणला, म्हटलं बघा ऐंशी हजाराला देतो का एकच महिन्याचं.
दोन महिन्याचं झालं लाखावर गेलं, तीन महिन्याचं झालं, चार महिन्याचं झालं. ज्या वेळेला ते सहा महिन्याचं झालं ना, तीन लाख रुपये द्यायला तयार झाले शेतकरी. मग याच्या तोंडाला सुटलं पाणी. आता काय करायचं? आपण तर देवाला नवस केला. पहिलं झालेलं वासरू कोणाला द्यायचं? देवाला. आता तीन लाख सोडायचे कसे? सोडता येत नाही. म्हणून त्यांनी विचार केला आणि त्याच्या डोक्यामध्ये एक कल्पना आली. त्याने ते वासरू विकायला नेलं बाजारात, पण ते एकटं नाही नेलं. काय केलं? त्याच्याबरोबर एक मांजरीचं पिल्लू नेलं. आणि मग कुणी आलं, वासराची काय किंमत? म्हटले मला एकटे विकायचं नाही, जोडी विकायची जोडी. म्हटले वासरू तर एकटंच दिसते. म्हटले नीट बघा. त्या वासराच्याच खुंटल्याला एक मांजरीचं पिल्लू म्याव म्याव करत असं एक छोट. म्हटले आम्हाला मांजर नको, फक्त वासरू घ्यायचंय. म्हटले नाही, विकायचे तर दोन्ही विकायचे. म्हटले वासराची किंमत काय? म्हटले वासराची किंमत अकरा रुपये आणि मांजरीची किंमत तीन लाख रुपये. म्हटले तुम्ही गांजा बिंजा नाही ना पेले? म्हटले नाही, पण विकायची तर जोडी विकायची तर. शेतकरी विचार करू लागले, अरे मांजराची किंमत अकरा रुपये असेल आणि वासराची किंमत तीन लाख रुपये असेल. म्हटले नाही, माझं चुकेलच नाही, मला विकायचं तर असंच विकायचं. ते घेणारे म्हटले बघा तीन लाख रुपये तर आपले कोणतेच चुकत. आणि मग पट्टी बनवली मार्केट कमिटीने, कशी? मांजर तीन लाखाला आणि वासरू अकरा रुपयाची पावती घेतली देवाकाला. वासरू कोणाला कबूल करेल होतं? म्हणजे भगवान परमात्माने जगत निर्माण केलं, एवढा चतुर देव, आणि त्याच्यापेक्षा आपली माणसं चतुर आहेत. तुकाराम महाराज वर्णन करतात बरं का, चतुरा तो शिरोमणी,
चतुरा तुझी रोमणी हो कुणलावण्या करी मुकुट सकळ करी धन्य तो विठोबा, धन्य तुझी विठोबा, गजवर पूजन.
चतुरा.
ओ चतुरा तुझी रोमणी, ओ चतुरा तुझी रोमणी.
तुकाराम महाराज म्हणतात या जगतामध्ये सर्वात चतुर जर कोण असेल तर तो देवच आहे.